dodamarg तालुक्यातील तळकट कट्टावाडी येथे काल रात्री 11:30 वाजताच्या सुमारास बिबट्याचा वावर कॅमेऱ्यामध्ये स्पष्टपणे कैद झालाय. स्थानिक रहिवासी दाजी नांगरे यांच्या घराजवळील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात हा बिबट्या फिरताना दिसून आला. बिबट्याचा अचानक झालेला हा वावर पाहून ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
वन विभागाने बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. तळकट येथे दाजी नांगरे यांच्या अंगणात बिबट्या काही काळ उभा होता. त्यानंतर तो तेथून निघून गेल्याचे सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसत आहे. भरवस्तीत वन्य प्राण्याचा मुक्त संचार ग्रामस्थांसाठी संकट ठरत आहे. मागील काही दिवसांपासून परिसरात रात्रीच्या वेळी जनावरांच्या ओरडण्याचा आवाज ऐकू येत होता. सीसीटीव्हीमध्ये बिबट्या कैद झाल्याने याला दुजोरा मिळाला आहे. दररोज सकाळी मुले शाळेसाठी घराबाहेर पडतात आणि गावात मोठ्या प्रमाणात फळबागायती असल्यामुळे शेतकऱ्यांना पहाटेपासून शेतीच्या कामांसाठी बाहेर जावे लागते. अशा परिस्थितीत बिबट्याचा वावर सुरू राहिला तर कोणतीही दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येणार नाही, अशी चिंता ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. गावातून रात्रीच्या वेळी बाहेर पडणे धोकादायक झाले आहे. वन विभागाने तातडीने बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी तळकट ग्रामस्थांनी केली आहे.